नमस्कार मंडळी, सर्वात अगोदर गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण गौरी गणपती विशेष भरपूर लेयर्स असलेली अगदी खुसखुशीत अशी करंजी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर मीठ टाकून घ्यायचे. गोडाचा पदार्थ असला आणि त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकलं की त्या पदार्थाची चव आणखीनच वाढते, त्यामुळे अगदी चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी इथे तूप गरम करून घेतलेलं आहे, साधारणतः 4 चमचे असेल. आता तूप गरम केल्यानंतर तूप आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. मी सगळं नाही टाकलं, अगदी 2 चमचे तूप यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे तूप आपल्याला या पिठाला किंवा या मैद्याला हाताने चोळून व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या पिठाला हे तूप लागलं जाईल. आणि तूप आपल्याला इतकंच टाकायचं आहे की पिठात मिक्स झाल्यानंतर हातात घेतल्यानंतर पीठ असं एकजीव झालं पाहिजे, इतकंच तूप आपल्याला वापरायचं आहे, जास्त वापरायचं नाही. आता यामध्ये मी 2 चमचे बारीक रवा टाकून घेतलेला आहे. हा रवा तुम्ही सुरुवातीला सुद्धा टाकून घेऊ शकता. आता आपण हा रवासुद्धा या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं सगळं मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पीठ आपल्याला थोडंसं घट्टच मळायचं आहे, म्हणजे नेहमी आपण पोळ्याला पीठ मळतो त्यापेक्षा अगदी थोडं घट्ट आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जर पीठ पातळ झालं तर नंतर आपल्याला व्यवस्थित अशी पोळी किंवा करंजी बनवता येणार नाही, याची पोळी लाटता येणार नाही. आता आपण हे थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेतलेलं आहे. आता पीठ मळून झाल्यानंतर सुद्धा 2-3 मिनटं आणखी आपल्याला छान असं हे मळून घ्यायचं आहे. आणि याला आपण अर्धा तास असंच ठेवून देणार आहोत. यामध्ये जो आपण रवा टाकलेला आहे तो रवा छान भिजेल आणि रवा आपल्याला एकदम बारीकच वापरायचा आहे, जाड बिलकुल वापरायचा नाही. याच्यावर झाकण ठेवूया आणि अर्धा तास असंच ठेवून देऊया. अर्धा तास होईपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. करंजीमध्ये भरण्यासाठी जे सारण लागतं ते आपण बनवून घेऊया. जे करंजीमध्ये स्टफिंग भरतात त्याला आमच्याकडे सारणच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मी ते अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, एकदम बारीक किसलेलं. त्यानंतर अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, यामध्ये इलायची टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी काजू बदाम एकदम बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत किंवा जाडसर असं वाटून घ्यायचं आहे आणि ते टाकून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपलं सारण तयार झालेलं आहे आणि अर्धा तास झालेला आहे आणि पीठसुद्धा व्यवस्थित असं भिजलेलं आहे. परत आपण याला थोडंसं मळून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे. याला काही लावायचं नाही, पाणी तेल काही न लावता आपण ते मळून घेतलेलं आहे. त्यानंतर याचे आपल्याला 3 भाग करून घ्यायचे, समान भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे तिन्ही पोळ्या आपल्या सारख्या झाल्या पाहिजेत. आता आपण हे तिन्ही गोळे बनवून घेतलेले आहेत.
आता हे तिन्ही तयार झाल्यानंतर याला आपण लाटून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी पोळीपाट घेतलेला आहे. यावर अगदी थोडंसं मैदा टाकून घ्यायचे कोरडा आणि याच्यावर आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना आपल्याला जास्त मैदा लावायचा नाही, नाहीतर ते तळताना तेलामध्ये निघतो किंवा तेल आपलं खराब होतं. त्यामुळे थोडासाच कोरडा मैदा टाकायचा आणि पोळी लाटून घ्यायची आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला तिन्ही पोळ्या लाटून घ्यायचे. पोळी लाटताना आपल्याला जास्त जाडही ठेवायची नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम अशीच पोळी राहावी. म्हणजे आपण जे पोळ्या बनवतो त्यापेक्षा अगदी थोडीशी जाडसर अशी पोळी आपली पाहिजे. मी ती ही पोळी लाटून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता कितपत ती जाडसुद्धा आहे. आणि अशाच पद्धतीने मी इथे तिन्ही पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आपल्या तिन्ही पोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही 4 किंवा 5 पोळ्यासुद्धा बनवून घेऊ शकता, आणखीन जास्त लेयर्स येतील. पण मी 3 पोळ्याचे बनवले तरी भरपूर लेयर्स आले होते, त्यामुळे मी ते जास्त पोळ्या बनवून घेतलेल्या नाहीत. आता तिन्ही पोळ्या बनवून झाल्यानंतर याला आपल्याला एक साठा लावून घ्यायचा आहे. आणि त्यासाठी इथे मी एक 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. आणि तूप टाकून घेतल्यानंतर हे कॉर्नफ्लोअरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं फेटून घ्यायचं आहे, त्याचा थोडासा कलर बदलतो. हे आपला साठा तयार झालेला आहे. यालासुद्धा तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आपण हा साठा पहिल्या पोळीला व्यवस्थित असा सगळ्या साईडने लावून घ्यायचं आहे. थोडंसं टाकायचं आणि हाताने असं सगळ्या साईडने पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या बाजूने ते व्यवस्थित लागलं जाईल. आता हे व्यवस्थित लावून झाल्यानंतर याच्यावर आपल्याला दुसरी पोळी ठेवून घ्यायची आहे. आणि दुसरी पोळी ठेवून घेतल्यानंतर परत याला आपण अशाच पद्धतीने सगळ्या बाजूने हे लावून घ्यायचं आहे. हाताने लावून घेतलं तर ते व्यवस्थित सगळ्या बाजूने लागलं जातं, त्यामुळे मी ते हे हातानेच लावून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यावर आपल्याला तिसरी पोळी ठेवून घ्यायची आहे आणि परत तिसऱ्या पोळीलासुद्धा अशाच पद्धतीने आपण हे सगळ्या बाजूने व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. जर ते सगळ्या बाजूने व्यवस्थित लागलं गेलं तरच आपल्या करंजीला छान असे लेयर्स येतात आणि छान असे ते वेगळे वेगळे दिसतात सुद्धा. आता हे सगळं लावून झाल्यानंतर आपल्याला याला रोल बनवून घ्यायचे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एका साईडने आपल्याला अशा पद्धतीने गोल करून घ्यायचं आहे, म्हणजे याचा एक रोल बनवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण दाबायचं नाही, हलक्या हाताने, पण ते निघणार नाहीत अशा पद्धतीने आपण हे रोल बनवून घेतलेला आहे. आता हा आपला रोल बनवून तयार झाल्यानंतर याला आपण मधोमध कट करून घ्यायचे आणि खरी ट्रिक्स तर हेच आहे, तरच आपले लेयर्स हे छान होतात. अशा पद्धतीने जर बनवलं तरच आपल्या करंजीचे लेयर्स येतात, नाहीतर करंजीला लेयर्स एवढे येत नाहीत. आता आपण हे मधोमध कट करून घेतल्यानंतर जी कट केलेली साईड, जे लेयर्स असतात ते खाली करायचे आणि परत आपल्याला करंजीचा आकार जेवढा हवा आहे लहान मोठा त्याप्रमाणे आपण याला कट करून घेतलेला आहे. आणि सगळे कट करून झाल्यानंतर लेयर्सची बाजू आपल्याला खाली ठेवायचे आणि वरून दाबून ते लाटून घ्यायचं आहे. त्यासाठी आता परत आपण पोळीपाटावर थोडंसं कोरडं पीठ किंवा मैदा टाकून घेऊया आणि लेयर्सची साईड खाल्ल्या साईडने ठेवायचं आणि हाताने दाबून याला लाटून घ्यायचे. लाटताना याला आपल्याला पलटून घ्यायचं नाही, म्हणजे आलटपालट करायचं नाही. एकदा ठेवल्यानंतर तसंच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. मी ते लाटून घेतलेली आहे. आकार तुम्ही चौकोनी करू शकता किंवा गोल करू शकता. आता ही लाटी लाटून तयार झाल्यानंतर तसंच उचलायचं, पलटायचं नाही, तरच आपले लेयर्स येतात. जर बाजू पलटली गेली तर करंजीला बिलकुल लेयर्स येत नाहीत. कडेने आपण पाणी लावून घेऊया, म्हणजे तेलामध्ये ते टाकल्यानंतर कडा सुटणार नाहीत किंवा निघणार नाहीत. आता जे आपण करंजीमध्ये भरण्यासाठी सारण बनवून घेतलेलं होतं ते 2 चमचे टाकून घेतलेलं आहे आणि कडेने आपल्याला हाताने अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. मस्त असा करंजीचा आकार थोडासा देऊन घ्यायचे, म्हणजे थोडंसं इकडं तिकडं होत असेल तर करंजीचा आकार देऊन घ्यायचे. आणि त्यानंतर आपण करंजी अशीच ठेवणार नाही, तर ती आणखी छान दिसावं यासाठी काट्याच्या चमच्याने कडेने आपण अशा पद्धतीने डिझाईन बनवून घेऊ शकता किंवा हवी असल्यास तुम्ही तशी ठेवले तरी चालते. दोन्ही साईडने आपण हे अशा पद्धतीने काट्याच्या चमच्याने डिझाईन बनवून घेऊया, म्हणजे ती आणखीनच छान दिसेल. आणि अशाच पद्धतीने आपण ही करंजी बनवून घ्यायचे आणि मी इथे अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या करंज्या बनवून घेते. अगदी खूप मस्त होतात आणि या करंजीला भरपूर असे लेयर्स येतात आणि अगदी तितकीच ही ठिसूळसुद्धा होते, म्हणजे अगदी खुसखुशीत अशी होते. मी ते करंज्या बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर तळून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर गॅस एकदम कमी करायचा आणि मगच यामध्ये आपल्याला करंजी टाकायचे. करंजी तळताना गॅस आपला अगदी कमी असला पाहिजे, तरच करंजीला भरपूर असे लेयर्स येतात. जर जास्त गरम तेलात करंजी तळली गेली तर याचे लेयर्स येत नाहीत आणि करंजी मधून तळली जात नाही, वरूनच ती लाल पडते. आता आपण याच्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया, म्हणजे छान असे लेयर्स सुटतात. आता एक साईडने तळल्यानंतर करंजी आपण पलटून घ्यायचे आणि आलटून पालटून दोन्ही साईडने आपण ही करंजी छान अशी तळून घ्यायची. तळायला थोडासा वेळ लागेल, पण कमी गॅसवर तळल्यामुळे छान असे लेयर्स येतात आणि खुसखुशीत अशी आपली ही करंजी तळली जाते आणि दिसायला पण खूप सुंदर येतो. कमी गॅसवर तळल्यामुळे करंजीचा कलर पण खूप असा सुंदर येतो. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकत असाल, आपल्या करंजीला भरपूर असे लेयर्स येत असलेले तुम्हाला दिसत असतील. आता आपण ही करंजी तळून घेतलेली आहे आणि दोन्ही साईडने आपल्या करंज्या छान अशा तळले गेलेल्या आहेत. आणि करंजी तेलातून बाहेर काढल्यानंतर सुद्धा तिचा थोडासा कलर बदलतो, त्यामुळे तेलातच जास्त अशी लालसर करू नका, थोडीशी कमीच ठेवा, म्हणजे कमी लालसर ठेवा. बाहेर काढल्यानंतर ती आणखीन लालसर होईल. आता आपले करंजी ही तळली गेलेली आहेत आणि याला आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता कलर अगदी खूप छान असा आलेला आहे आणि प्रत्येक करंजीला भरपूर असे लेयर्ससुद्धा आलेले आहेत. आणि अशाच पद्धतीने मी ते बाकीच्या सगळ्या करंज्या तळून घेणार आहे. दुसऱ्या करंज्या टाकताना गॅस आपल्याला परत फुल करायचं आहे आणि तेल व्यवस्थित असं गरम करायचं आहे आणि मग गॅस कमी करायचा आणि मग करंजी टाकून घ्यायची, तरच त्याला छान असे लेयर्स येतात. थंड तेलामध्ये टाकल्यावर परत त्याला लेयर्स येणार नाहीत. आता मी अशा पद्धतीने इथे करंज्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता कलर पण खूप मस्त आलेला आहे आणि प्रत्येक करंजीला भरपूर अशी लेयर्ससुद्धा आलेले आहेत. दिसायला जितक्या ह्या करंज्या छान होतात, खायला तितकाच अगदी चवदार आणि खुसखुशीत अशा होतात आणि बिलकुल या मऊ पडत नाहीत, अगदी तशाच राहतात. मी एक करंजी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशा भरपूर लेयर्स असलेले ही आपली करंजी तयार झालेली आहे. आणि यातली एक करंजी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, अगदी ठिसूळ अशी होतात, भरपूर असे पापुद्रे निघतात. तर अशा पद्धतीने करंजी तुम्ही या गौरी गणपतीला नक्कीच बनवून पहा, खूप छान होतील. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन.